नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जुलै महिन्याचे पंधराशे रुपये राज्यातील सर्व निराधार बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही त्यांच्या खात्यामध्ये एक दोन दिवसामध्ये हे पैसे जमा होतील. परंतु मित्रांनो, या जुलै महिन्याच्या हप्त्याबरोबरच लाभार्थ्यांना थकीत अनुदान सुद्धा दिलं जाईल, मिळेल अशी लाभार्थ्यांना आशा होती, परंतु या आशेचं पूर्णपणे निराशा झालेली आहे. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे रुपये जमा झाले, बाकी एक रुपया सुद्धा जमा झालेले नाहीत. आता हे जे थकीत अनुदान आहे, हे थकीत अनुदान आपल्याला कशा पद्धतीने मिळू शकतो? लाभार्थ्यांच्या माध्यमातून डीबीटी ॲक्टिव्ह केलेली आहे, ओ टी पी व्हेरिफिकेशन केलं आहे, प्राथमिक ज्या ज्या बाबी कराव्या लागतात त्या सर्व बाबी केलेल्या आहेत, परंतु तरीसुद्धा थकीत अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होताना दिसत नाही. सरकारच्या माध्यमातून, विभागाच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या थकीत अनुदानासंदर्भात कोणत्याही प्रकारचं भाष्य केलं जात नाही. आज देणार, उद्या देणार किंवा देणार नाही अशा कोणत्याही प्रकारचे भाष्य केले जात नाही. कारण मित्रांनो, हे थकीत जे अनुदान आहे हे लाभार्थ्यांचे हक्काचे पैसे आहेत. राज्य सरकारला कोणत्याही अटी शर्तीवरती हे पैसे त्यांना देणं बंधनकारक असणार आहेत. कारण हे जे थकीत पैसे जे आहेत हे पेन्शन स्वरूपाचे आहेत आणि राज्य सरकारला, केंद्र सरकारला लाभार्थ्यांचे पेन्शन थांबवण्याचा अधिकार नसतो. परंतु मित्रांनो, एक लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे की विचार करण्याची बाब आहे की हे जे थकीत अनुदान आहे हे थकीत अनुदान लाभार्थ्यांपर्यंत न पोहोचण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे डीबीटी. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय जाहीर केला होता. तो शासन निर्णय म्हणून सुद्धा शासन निर्णय तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय आणि या स्क्रीनवरती दाखवलेल्या शासन निर्णयामध्ये राज्य सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं की लाभार्थ्यांचे हे जे पंधराशे रुपये आहेत हे त्यांच्या खात्यामध्ये जमा फक्त डीबीटीच्या माध्यमातून होतील, परंतु लाभार्थ्यांची डीबीटी ॲक्टिव्ह करायची संपूर्ण जबाबदारी ही जिल्हाधिकारी कार्यालय यांची होती. जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजेच कोण, तर तहसीलदार किंवा समाज कल्याण विभागाचे जे अधिकारी असतात त्यांची. मग जर समजा डीबीटी ॲक्टिव्ह करून त्यांना ऑन बोर्ड करण्याची जबाबदारी जर प्रशासनाची होती, जर जिल्हाधिकारी कार्यालयाची होती, जिल्हाधिकारी साहेबांची होती, तहसीलदार साहेबांची होती, मग हे थकीत अनुदान का राहिलं, याला जबाबदार कोण, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून जी सूचना केली होती त्या सूचनेचं राज्य सरकारने स्पष्टपणे शासन निर्णय सुद्धा जाहीर केलाय की याची पूर्ण जबाबदारी ही जिल्हाधिकारी कार्यालय यांची असणार आहे. मग आता हे पैसे देण्याची जबाबदारी सुद्धा कोणाची असेल, तर या जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसील कार्यालय यांची असणार आहे. कारण मित्रांनो, थकीत अनुदान असेल, डीबीटी पोर्टलच्या माध्यमातून दिलं जाणारं अनुदान असेल, हे टप्प्याटप्प्यामध्ये प्रत्येक अधिकाऱ्याची त्याची जबाबदारी असते. मी स्क्रीनवरती एक चार्ट दाखवतोय आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की हे थकीत अनुदान कशा पद्धतीने ह्या लोकांना देणं बंधनकारक असेल, कारण त्यांची ती जबाबदारी आहे. तर या ठिकाणी डीबीटी अंमलबजावणी करण्याची जबाबदारी कोणाची होती, तर सर्वात महत्त्वाचा भाग किंवा दुवा म्हटला तरी चालेल, त्यामध्ये प्रकल्प अधिकारी म्हणजे तहसीलदार. गावातून पात्र लाभार्थ्यांची माहिती गोळा करणे, बघा ही सर्व माहिती गोळा करायची आणि डीबीटी पोर्टलवर ॲक्टिव्ह करण्याची प्रमुखपणे भूमिका ही तहसीलदार यांची होती, प्रकल्प अधिकाऱ्यांची होती. म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे डीबीटी ॲक्टिव्ह करण्याची संपूर्ण जबाबदारी ही तहसीलदार होती. पण तहसीलदारांनी ती केली का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न निर्माण. त्याचबरोबर पुढची वरचा टप्पा कोणता, तर जिल्हा समाज कल्याण अधिकारी, पूर्ण डेटा तपासणे, निधी मंजुरीसाठी राज्यस्तरावरती जी प्रणाली आहे त्यांच्याकडे पाठवणे, हा दुसरा दुवा. त्याचबरोबर तिसरा दुवा म्हणजे समाज कल्याण विभाग, आयुक्तालय पुणे, राज्य स्तरावर पोर्टल नियंत्रण, सॉफ्टवेअर व्यवस्थापन व अंतिम अंमलबजावणी यांची तपासणी करून हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करावे, अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची आहे. म्हणजे तालुका जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांनी आधार खाते माहिती योग्य प्रकारे पूर्ण केले असल्याचे सुनिश्चित करणे आणि डीबीटी पोर्टलवर लाभार्थी सक्रिय असल्याची खातरजमा करणे हे प्रकल्प अधिकारी, तहसीलदार व जिल्हा समान समाज कल्याणचे जे अधिकारी असतात त्यांची असतात. अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. तर मित्रांनो, आता तुम्हाला या बाबींवरून स्पष्टपणे समजलं असेल की थकीत अनुदान देण्याची जबाबदारी कोणाची आहे, म्हणजे तहसीलदार किंवा समाज कल्याण अधिकारी किंवा आयुक्त विभाग जे पुणे आहे त्यांची ही जबाबदारी आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना मी एक विनंती करतो की काळजी करायचं कारण नाहीये, हे थकीत अनुदान शंभर टक्के तुम्हाला मिळणार. परंतु हे थकीत अनुदान मिळण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची आहे, कारण ही व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, हे थकीत अनुदान जर मिळाले तरच खऱ्या अर्थाने या योजनेचा लाभ आपल्याला मिळाला, अन्यथा लाभ मिळाला नाही असं समजायला काहीच हरकत नाही. परंतु मित्रांनो, ही जबाबदारी जरी असली तरी तरी सुद्धा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले नाहीत. आता तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे समजलं असेल की हे जे पैसे आहेत हे पैसे तुम्हाला शंभर टक्के मिळतील, कारण ते पैसे थांबवले कशामुळे थांबवले, तर या अधिकाऱ्यांनी त्यांची जबाबदारी पूर्ण न केल्यामुळे हे पैसे सगळे थांबलेले आहेत. त्यामुळे त्यांची स्वतःची जबाबदारी आहे की हे पैसे त्यांच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केले पाहिजे. त्यामुळे आपण निश्चित राहायचंय हे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, कारण पूर्ण जबाबदारी ही त्यांची आहे. आणि यासाठी शासनाचा शासन निर्णय आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो शासन निर्णय सुद्धा टाकलेला आहे, तो तुम्ही व्यवस्थित वाचून घेतला तर तुम्हाला त्या ठिकाणी कळेल की ही थकीत अनुदान असेल किंवा डीबीटीच्या पोर्टलच्या माध्यमातून डीबीटी ॲक्टिव्ह केल्याशिवाय हे पैसे मिळणार नाही. परंतु ही डीबीटी ॲक्टिव्ह करायची सर्वस्वी जबाबदारी कोणाची आहे, ती पार पाडली गेली का, पार पाडली गेली नाही म्हणून हे पैसे थांबलेले आहेत. मग आता जर लाभार्थ्यांची डीबीटी ॲक्टिव्ह झाली असेल तर त्याला हे पैसे मिळाले पाहिजे, हा त्याचा अधिकार आहे. एक लक्षात ठेवा, या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. तुम्हाला एक क्लिअर झाला असेल की बाबा हे पैसे थकलेले आहेत, हे थकलेले पैसे तुम्हाला शंभर टक्के मिळणार, कारण त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची आहे. पण या प्रशासनाला जागं केलं पाहिजे.
तरच हे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, अन्यथा जमा होणार नाही. नाहीतर जूनचा आला, जुलैचा आला, ऑगस्ट, सप्टेंबर हे सर्व पैसे तुम्हाला दर महिन्याला मिळतील. परंतु सरकारला या प्रशासकीय अधिकाऱ्यांना जागं केलं पाहिजे की बाबा माझे जे थकीत अनुदान आहे हे थकीत अनुदान तुमच्यामुळे थांबलेले आहेत. तुम्हाला राज्य सरकारच्या माध्यमातून जबाबदारी दिली होती ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण करायला, पण ती पूर्ण न झाल्यामुळे हे पैसे थांबलेले आहेत. मग आता आमच्या ज्या काही बाबी आहेत त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत, त्यामुळे आम्हाला हे पैसे मिळून द्यायला पाहिजे, मिळाले पाहिजे. यासाठी प्रत्येकाने, बघा मी काय सांगतोय, प्रत्येकाने एक अर्ज तहसीलदार यांना दिला पाहिजे. लक्षात ठेवा, जर समजा तुम्ही तहसीलदारांना अर्ज जर दिला तरच यामध्ये काहीतरी घडू शकतं, अन्यथा घडू शकत नाही. लक्षात ठेवा. आता अर्ज तुम्हाला प्रत्यक्षात ते फोटो काढण्यासाठी नाही पाहिजे. म्हणजे काही लोक काय करतात, हां ठीक आहे अर्ज द्यायचा आहे, एकत्र येतात, जातात तहसीलदारांकडे, एक विनंती अर्ज देतात, निघून येतात, फोटो काढतात, सोशल मीडिया टाकतात. तसं करायचं नाही. लक्षात ठेवा, आपल्याला टप्प्याटप्प्यात जायचंय. सर्वांनी तहसील कार्यालयामध्ये टपालामध्ये तो अर्ज टाकायचा आहे. तो अर्ज नेमका कसा लिहिला पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी हा अर्ज भरून द्यायचा आहे. या अर्जामध्ये प्रति मान्य प्रकल्प अधिकारी, तहसीलदार, समाज कल्याण विभाग, तहसील ऑफिसाचे नाव, म्हणजे तुमचं जे तहसील ऑफिस आहे त्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, तुमचा तालुका या ठिकाणी टाकायचा आहे, तुमचा जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे. आणि या ठिकाणी विषय मी दिलाय बघा, तो विषय व्यवस्थित समजून घ्या. हा विषय कॉमन असेल. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील माझे अनुदान अद्याप खात्यात जमा न झाल्याबाबत विनंती, अशा पद्धतीने हा विषय तुम्हाला लिहायचा आहे. आणि या ठिकाणी महोदय, मी मी म्हणजे कोण, तर तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं आहे, राहणार तुमचा पत्ता टाकायचा आहे. सध्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभार्थी असून, म्हणजे मी स्वतः संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभार्थी असून माझा योजनेतील U I D, beneficiary I D क्रमांक, हा I D क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता I D तुम्हाला कुठे मिळेल, तर मी या अगोदर एक व्हिडिओ बनवली होती, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचं स्टेटस, तुमचं संपूर्ण माहिती तुम्हाला पाहता येणार आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला स्वतःचा I D क्रमांक दिसणार आहे. हा I D क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आणि यानंतर मी माझ्या आधार क्रमांक, हे आधार कार्ड नंबर टाका, बँक खाते क्रमांक या ठिकाणा संबंधित कागदपत्रांसह आपल्या कार्यालयामध्ये वेळेत सादर केले होते, परंतु बघा, परंतु आजच्या तारखेपर्यंत माझ्या खात्यात अनुदानाची रक्कम जमा झालेली नाहीत. आता इथे अनुदानाची रक्कम या ठिकाणी काय टाकायचे, थकीत अनुदान, या ठिकाणी थकीत अनुदान माझ्या अकाउंटला किंवा खात्यात जमा झाले नाहीत. जे जे महिने तुम्हाला माहीत आहेत त्या त्या महिन्याचा उल्लेख केला तरी सुद्धा चालेल. मी संबंधित बँकेशी संपर्क साधला असता माझे खाते एन पी सी आय मॅपरला लिंक असल्याचे सांगण्यात आले आहे. म्हणजे माझी डी बी टी लिंक आहे, नुसती डी बी टी लिंक नाही तर एन पी सी आयला मॅपसुद्धा आहे. त्यामुळे खात्यात रक्कम जमा न होण्याचे कारण डी बी टी प्रणालीत माझे खाते ॲक्टिव्ह नसावे असे मला वाटते. बघा, म्हणजे मला माझ्या खात्यामध्ये पैसे न आल्यामुळे मला असं वाटतं की बाबा माझी डी बी टी ॲक्टिव्ह नाही का, पण माझी डी बी टी इथे एन पी सी आयला ॲक्टिव्ह दाखवते. मग मला हे पैसे मिळाले पाहिजे. तर या ठिकाणी त्यांना संदर्भसुद्धा द्यायचा आहे. बघा, संदर्भ कोणता आहे, शासन निर्णय दोन हजार चोवीसचा दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार डी बी टी प्रणालीवर ऑन बोर्ड लाभार्थ्यांचे अनुदान त्यांच्या खात्यात जमा करायचे निर्देश हे राज्य सरकारच्या माध्यमातून संबंधित तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी कार्यालय यांना दिले होते. तर या शासन निर्णयाचा तुम्हाला काय करायचं आहे, आधार घ्यायचा आहे आणि यामध्ये अशी विनंती त्यांना करायची आहे की तरी विनंती आहे की माझ्या खात्याची तपासणी करा व डी बी टी ॲक्टिवेशन करावे, थकीत अनुदान लवकरात लवकर माझ्या खात्यामध्ये जमा करावे. म्हणजे माझी डी बी टी ॲक्टिव्ह आहे परंतु माझी डी बी टी ॲक्टिव्ह असूनसुद्धा मला पैसे जमा झाले नसेल तर माझी डी बी टीचं व्हेरिफिकेशन तुम्ही करा, ॲक्टिवेशन चेक करा आणि मला माझे जे राहिलेले पैसे आहेत ते माझ्या खात्यामध्ये जमा करा, असं या ठिकाणी विनंती करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, आपला नंबर, स्वतःचे नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर आणि स्वाक्षरी टाकायची आहे आणि या ठिकाणी संबंधित अर्जाबरोबर तुम्हाला काही कागदपत्रसुद्धा जोडायचे आहेत. तर यामध्ये तुमचा आधार कार्डची झेरॉक्स, बँकेचं पासबुक, लाभार्थ्याचा I D प्रत म्हणजे जे बेनिफिशियल I D असतो, रजिस्टर नंबर, तो तुम्हाला टाकायचा आहे जर उपलब्ध असेल तर, आणि मागील मिळालेल्या अनुदानाची पावती, पावती म्हणजे काय बँकेचे स्टेटमेंटसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा अर्ज व्यवस्थित भरून द्यायचा आहे. यामध्ये खूप बारीक बारीक गोष्टी मी समजावून सांगितलेल्या आहेत, त्या व्यवस्थित समजून घ्या आणि मगच हा अर्ज भरा, अन्यथा तुमचं माहिती त्यांना कळणार नाही नेमकं तुम्ही काय सांगताय ते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा अर्ज लिहायचा आहे, तुमच्या टपालामध्ये टाकायची, त्याची ओसी घ्यायची आहे आणि त्या ओसी नंतर पुढचा टप्पा काय असणार आहे, पुढे काय करायचं आहे हे तुम्हाला मी टप्प्याटप्प्यात सांगणार आहे. पण मित्रांनो, हे जे सांगितलेलं आहे हे सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही केलं तरच तुम्हाला पैसे मिळतील, अन्यथा पैसे मिळणार नाही. मला लाभार्थ्यांच्या माध्यमातून खूप मेसेज येतात की सर बच्चू भाऊ कडू यांना तुम्ही सांगा ना या थकीत अनुदानाबद्दल काही करायला. तर बच्चू भाऊ कडू यांनी तुमचा जरी वसा घेतला असेल तर तुम्हाला सुद्धा काहीतरी केलं पाहिजे का नाही? शासन निर्णय आहे, त्या शासन निर्णयाच्या आधारावर तुम्हाला भांडलं पाहिजे, तुम्ही त्या ठिकाणी गेलं पाहिजे, तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. सर्वस्व बच्चू भाऊ यांच्यावर टाकू नका किंवा आमच्यावर टाकू नका. तुम्हाला प्रॅक्टिकल विचार करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही या योजना शिकवून घेतली पाहिजे, या योजनेचा अभ्यास केला पाहिजे आणि मी जे काही सांगतोय त्याला तथ्य काय आहे हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतोय याचा अर्थ डायरेक्ट डायरेक्ट थापा मारत नाही, त्याला शासन निर्णय आहे आणि शासन निर्णय आहे म्हणून मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायला सांगतोय, नाही तर नुसतंच करायला सांगत नाही. तुम्ही हे अर्ज जर केले तर त्या तहसील कार्यालयामध्ये एक अर्ज करून फायदा नाहीये. तुमच्या तालुक्यामध्ये जे काही दिव्यांगांचे किंवा निराधार बांधवांचे किंवा इतर सामाजिक संघटनांचे जे ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये ही व्हिडिओ पाठवा, त्यांना सर्वांना आव्हान करा की आपल्याला एकत्र येऊन तहसीलदार यांना निवेदन द्यायचे. निवेदन नका देऊ, काय करा माहिती आहे, डायरेक्ट अर्ज करायचे आहेत. प्रत्येक लाभार्थ्याचा एक एक अर्ज पाहिजे आणि त्या लाभार्थ्याचा अर्ज त्या ठिकाणी जमा करायचा आहे, त्यांच्या ओस्या घ्यायच्या आहेत. हे जर एकत्रितपणे जर झालं ना तर नक्कीच काहीतरी बदल होऊ शकतो. परंतु माझा निराधार बांधव ते करू शकतो का हे मला बघायचं आहे.
सर्वांनी केलं पाहिजे तरच आपल्याला काहीतरी मिळू शकतो, अन्यथा मिळणार नाही, लक्षात ठेवा. ओके, अशा पद्धतीने जर थकीत अनुदान तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. त्याला जबाबदार कोण आहे, त्याला जागरूक करण्याची गरज काय आहे, आपण कशाच्या आधारावर त्यांच्यावरती आपण हे सांगू शकतो की सर आम्हाला थकीत अनुदान द्या, याला बेस काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ एक दोन वेळा व्यवस्थित बघा, समजून घ्या, पटलं तरच करा, अन्यथा करू नका. कारण मी सांगतोय म्हणून करण्यापेक्षा तुम्हाला ते करावंसं वाटलं पाहिजे तरच काहीतरी बदल घडेल, अन्यथा बदल होणार नाही. अशा पद्धतीने एक छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट किंवा महत्त्वाची एक काम तुम्हाला देण्याच्या उद्देशाने, हे थकीत अनुदान मिळण्याच्या उद्देशाने आपण काहीतरी केलं पाहिजे, यासाठी ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.